आरक्षण आमच्या हक्काचं, मराठ्यांना 50%च्या आत मराठा आरक्षण, मराठ्यांना 50%च्या आत मराठा आरक्षण.
मागणी केलं की ह्या सरकार आता मोर्चे संपले, आंदोलन संपली, आता एकच आंदोलन राहिले मुंबईचं. आणि आता हे सगळ्याला सरकार काय घाबरत नाही. तुळजा मातेला आम्ही विनंती केली की बा आई तुळजा माता, तू तर समजावून सांग या सरकारला आणि मराठ्यांना आरक्षण दे. ह्याच्यासाठी आम्ही या तुळजा भवानी मातेच्या दरबारात आलो आहे.
विठ्ठलाच्या चरणी माथा टेकून तुम्ही आईला साकडं घातलं, आता पुढचा मार्ग कसा असणार आहे?
हा, आता इथून पुढचा मार्ग आम्ही परळी वैजनाथला जाणार आहे. तिथून औंढा नागनाथ, तिथून मासाहेब जिजाऊ, परत घृष्णेश्वर आणि त्र्यंबकेश्वर, असं राज्यभर आम्ही सगळ्या देवदेवतांना जाणार आहे.
मराठा आरक्षणाची चळवळ परत एकदा रामभाऊ गायकवाड आमचे मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक पंढरपूर, ज्यांनी 2018मध्ये मराठा आरक्षणासाठी त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पांडुरंगाच्या दर्शनापासून त्याला वंचित ठेवलं होतं. का तर मराठा समाजावर आमचा अन्याय होत आहे, या अन्याय कधी संपणार, हा अन्याय कधी थांबणार याचा विचार मनामध्ये ठेवून या आपल्या रामभाऊ गायकवाड यांनी पंढरपूर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना दर्शनासाठी वंचित ठेवलं होतं. तर त्याचा राग मनामध्ये ठेवून रामभाऊ गायकवाड यांनी तब्बल 6 महिने जेलमध्ये ठेवलं. आज त्याच रामभाऊ गायकवाडच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र फिरून तीर्थक्षेत्र या ठिकाणी जाऊन मराठा आरक्षण जनजागृती करून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वामध्ये आज आपण मुंबई या ठिकाणी जात आहोत. यासाठी रामभाऊ गायकवाड जागोजागी जाऊन दर्शन घेऊन जनजागृती करून आई भवानीचा त्याने आशीर्वाद या ठिकाणी घेतला. सर्वप्रथम त्याच पांडुरंगाचा, ज्या पांडुरंगाचं दर्शनासाठी वंचित ठेवलं देवेंद्र फडणवीसला, त्याच पांडुरंगाचं दर्शन घेऊन आई भवानीचा आशीर्वाद घेऊन आपल्या रामभाऊ गायकवाड या ठिकाणाहून मुंबईकडे, म्हणजे मुंबई जाता न जाता सर्व देवस्थान करत करत मुंबईला प्रस्थान करत आहेत. मी सर्व मराठा समाजांना सांगू इच्छितो की हा आपला संघर्ष जर आपल्याला संपवायचा असेल तसं तर हा संघर्ष आपल्या मराठ्यांच्या रक्तामध्ये आहे. हा संघर्ष कधी संपणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या आधीच्या काळापासून हे संघर्ष आज तक आपण करत आहोत. आज जातीसाठी करतो, ह्याच्या आधी आपण देव देश धर्मासाठी आपला संघर्ष केला आहे आणि ही शेवटची वेळ आहे. या आता नाही तर परत नाही. आरक्षण आपल्याला समाजाला 50% आतमध्ये टिकणार आणि ओबीसी मधूनच आरक्षण आपल्याला या ठिकाणी घ्यायचंय. एवढंच आज आपल्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो, थांबतो. जय शिवराय.
तुळजापूर तालुक्यातून किती म्हणजे गाड्या जाणार आहेत?
मराठ्यांचा गाड्या आणि मराठ्यांचं गणित हे कोणीच करू शकत नाही. ठरलं तर तुळजापूर तालुक्यातून लाखोची संख्या जाईल, नसेल तर हजारोची जाईल. मराठ्याचं गणित आज काही कुणालाच सापडणार नाही आणि सापडणारही नाही. पण मुंबई हे जाम होणार हे मात्र नक्की आहे.